नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी अत्यंत महत्त्वाचा विषय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमचे वय साठपेक्षा जास्त असेल तर आजचा हा संदेश तुमच्यासाठीच आहे, कारण काही अशा कृती आहेत ज्या अनेक ज्येष्ठ नागरिक नकळत रोज करत असतात आणि नंतर त्यांना त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. वय वाढल्यावर शरीरातील पेशींची पुनरुत्पत्ती कमी होते, सांध्यांमधील स्निग्धद्रव घटतो, स्नायूंची ताकद कमी होते आणि अवयवांची कार्यक्षमता थोडी मंदावते. अशावेळी लहान सहान चुका देखील मोठे आजार निर्माण करू शकतात. म्हणून आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे की साठ वर्षांनंतर कोणत्या कृती त्वरित थांबवल्या पाहिजेत आणि का. माझे प्रत्येक मुद्दे वैद्यकीय तत्वांवर आधारित आहेत आणि हे सांगण्याचा उद्देश तुम्हाला घाबरवणे नाही, तर जागरूक करणे आहे. कारण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर जीवनाची उर्वरित वर्षे निरोगी आणि आनंदी बनू शकतात. सर्वात पहिली चुकीची सवय म्हणजे सकाळी उठताच अचानक उभे राहणे. वय वाढल्यावर रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, त्यामुळे उठताना अचानक उभे राहिल्यास क्षणभर मेंदूपर्यंत रक्तपुरवठा नीट पोहोचत नाही आणि त्यातून गरगरणे, पडणे, फ्रॅक्चर होणे किंवा बेशुद्ध पडणे यासारख्या घटना घडतात. म्हणून साठ वर्षांनंतर उठताना नेहमी सावकाश वळावे, दोन्ही हातांचा आधार घ्यावा आणि मग उभे राहावे. ही लहान सवय तुमचे आयुष्य वाचवू शकते. दुसरी मोठी चूक म्हणजे वेदना सहन करणे. आपण अनेकदा वय झाले की दुखतेच असे म्हणून वेदना दुर्लक्षित करतो, पण वैद्यकीय दृष्टिकोनातून सांगायचे तर शरीरातील सततची वेदना ही कोणत्या तरी गंभीर कारणाची सूचना असते. सांध्यांची झीज, मज्जातंतूंचा दाब, रक्तदाबातील बदल, रक्तातील शर्करा वाढणे किंवा हृदयातील समस्या या सर्वांचा पहिला संकेत वेदना देतात. म्हणून वेदना कधीच दुर्लक्षित करू नका. तिसरी चुकीची सवय म्हणजे जेवणातील मिठाचे प्रमाण जास्त ठेवणे. वयानुसार मूत्रपिंडांचा भार वाढतो आणि ते पूर्वीइतके कार्यक्षम राहत नाहीत. अशावेळी जास्त मीठ घेतल्यास रक्तदाब वाढतो, हृदयावर ताण येतो, पायांमध्ये सूज येते आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. म्हणून मीठ नेहमी कमी घ्यावे आणि तयार केलेल्या पदार्थात हाताने वरून मीठ टाकण्याची सवय त्वरित बंद करावी. चौथी धोकादायक सवय म्हणजे कमी पाणी पिणे. बहुतेक ज्येष्ठांना तहान कमी लागते, पण त्याचा अर्थ शरीराला पाणी लागत नाही असं अजिबात नाही. पाणी कमी घेतल्यास रक्त घट्ट होते, बद्धकोष्ठता वाढते, मूत्रनलिकेत खडे तयार होतात, त्वचा कोरडी होते आणि अचानक कमजोरी येऊ शकते. म्हणून नेहमी ठराविक वेळाने पाणी घ्यावे. पाचवी चुकीची सवय म्हणजे औषधं स्वतःहून बंद किंवा सुरू करणे. हे अतिशय धोकादायक आहे. उच्च रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, हृदयविकार यासारख्या समस्या स्वतः निर्णय घेऊन नियंत्रित होत नाहीत. नियमानुसार औषध घेणे हा उपचाराचा मुख्य आधार असतो. एकही डोस चुकल्यास शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतात.
सहावी सवय म्हणजे संध्याकाळनंतर कमी हालचाल करणे. अनेक ज्येष्ठ नागरिक दिवसभर थोडेफार चालतात आणि संध्याकाळी पूर्ण बसून राहतात. पण हे शरीरासाठी घातक आहे, कारण स्नायूंची लवचिकता टिकवण्यासाठी नियमित हालचाल आवश्यक आहे. लांब वेळ बसल्याने रक्त गुंतते, पायांमध्ये सूज येते आणि हृदयावर ताण येतो. म्हणून संध्याकाळी हलके चालणे, साधे पायऱ्या चढणे किंवा शरीर शिथिल करणारे व्यायाम करावेत. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राग, चिंता आणि तणाव साठवून ठेवणे. वयानुसार मन संवेदनशील होते आणि छोट्या गोष्टींचाही मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होतो. सततचा तणाव हा रक्तदाब वाढवतो, झोप बिघडवतो, पचन मंदावतो आणि स्मरणशक्ती कमी करतो. म्हणून मानसिक आरोग्य सांभाळणे ही तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे. आठवी चुकीची सवय म्हणजे स्वतःला आजारी म्हटले जाणे आणि त्यामुळे स्वतःवर बंधने घालणे. अनेक ज्येष्ठ नागरिक मी वयस्कर झालो आहे असे म्हणत स्वतःला मर्यादित करतात. पण वैद्यकीय शास्त्र सांगते की सक्रिय राहणे हेच आरोग्य टिकवण्याचे पहिले पाऊल आहे. वय हा आजार नाही, तर शरीर नीट सांभाळण्याची आठवण आहे. नववी आणि अतिशय धोकादायक सवय म्हणजे दिवसभर कमी खाणे. वय झाले म्हणजे खाणे कमी करायचे हे विधान चुकीचे आहे. शरीराला आवश्यक पोषण न मिळाल्यास स्नायू नितळतात, रोगप्रतिकारशक्ती कमी होते, रक्तातील शर्करा अस्थिर राहते आणि शक्ती झपाट्याने घटते. म्हणून अन्न नेहमी संतुलित आणि वेळेवर घ्यावे. दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीरात येणारे छोटे बदल दुर्लक्षित करणे. वजन अचानक कमी होणे, पाय सुजणे, श्वास लागणे, डोळे धुसर दिसणे, छातीत जडपणा जाणवणे, अचानक जास्त तहान लागू लागणे किंवा लघवीवर ताबा न राहणे हे कोणतेही लक्षण हलके घेऊ नका. अशावेळी त्वरित तपासणी गरजेची असते. आज मी तुम्हाला सांगितलेल्या या दहा सवयी साठ वर्षांनंतर त्वरित थांबवल्या पाहिजेत, कारण योग्य वेळी योग्य बदल केल्यास शरीर पुन्हा सक्षम, हलके आणि ताजेतवाने वाटू शकते. माझे उद्दिष्ट तुम्हाला भीती दाखवणे नाही, तर तुमचे आयुष्य सुरक्षित ठेवणे आहे. वय कितीही वाढले तर योग्य काळजी घेतली तर आनंदी, निरोगी आणि स्वावलंबी जीवन जगता येते. म्हणून आजपासून स्वतःला एक वचन द्या, आरोग्याशी तडजोड नाही, प्रत्येक दिवस निरोगी जगण्यासाठी प्रयत्न करायचाच.
मागील भागात आपण साठ वर्षांनंतर कोणत्या चुकीच्या सवयी त्वरित थांबवल्या पाहिजेत याबद्दल सविस्तर चर्चा केली. आजच्या भागात मी तुम्हाला आणखी काही महत्त्वाच्या वैद्यकीय गोष्टी सांगणार आहे, ज्या अनेक ज्येष्ठ नागरिक नकळत करत असतात आणि त्यांचे दीर्घकालीन परिणाम गंभीर होऊ शकतात. वार वाढण्याची प्रक्रिया नैसर्गिक आहे, पण योग्य ज्ञान नसल्यामुळे लोक स्वतःच्या आरोग्याशी मोठ्या चुका करतात. म्हणूनच आजच्या भागातील प्रत्येक मुद्दा नीट ऐकून घ्यावा आणि स्वतःच्या दैनंदिन जीवनात त्याची अंमलबजावणी करावी. साठ वर्षांनंतर शरीरातील चयापचय मंदावतो. याचा अर्थ असा की आपण घेतलेले अन्न ऊर्जा बनवण्याची क्षमता पूर्वीपेक्षा कमी होते. त्यामुळे पचनसंस्था अतिशय संवेदनशील बनते.
अशावेळी जेवण एकदम जड घेणे, तेलकट पदार्थ खाणे, अचानक उपाशी राहणे किंवा एका वेळचे जेवण टाळणे हे शरीरावर गंभीर परिणाम करू शकते. त्यामुळे ज्येष्ठांनी नेहमी हलके, संतुलित आणि वेळेवर जेवण घ्यावे. पुढील मोठा मुद्दा म्हणजे झोप. वयानुसार झोपेची गुणवत्ता कमी होते. लोक रात्री वारंवार जागे होतात, स्वप्ने त्रास देतात किंवा झोप उथळ होते. या समस्येमुळे स्मरणशक्ती, मनस्थिती, रक्तदाब आणि मधुमेह यांच्यावर थेट परिणाम होतो. म्हणून झोपेची शिस्त ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. झोपण्याआधी पोटावर भार देणारे अन्न घेऊ नये, रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहू नये आणि मन शांत करूनच झोपावे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना वाटते की दिवसभर विश्रांती घेतल्याने शरीराला आराम मिळतो, पण खूप वेळ सलग पडून राहिल्यास स्नायूंची ताकद कमी होते, पाय सुजतात आणि रक्तप्रवाह मंदावतो. त्यामुळे दिवसभरात थोड्या थोड्या अंतराने हालचाल करणे आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्वसन. साठ वर्षांनंतर फुफ्फुसांची क्षमता कमी होते, खोल श्वास घेण्याची ताकद घटते. त्यामुळे श्वसनमार्गात जुने वायू साचतात आणि त्यामुळे थकवा, जडपणा व चक्कर येणे अशा तक्रारी निर्माण होतात. म्हणून रोज सकाळी पाच मिनिटे खोल श्वसनाचा सराव करावा. हे फुफ्फुसांना बळकट करते, मेंदूपर्यंत अधिक प्राणवायू पोहोचतो आणि शरीर हलके वाटते. अनेक ज्येष्ठ नागरिकांना एक सवय असते, कोणतेही लक्षण दिसले की लगेच घरगुती उपाय करणे. काही वेळा घरगुती उपाय उपयोगी असतात, पण सर्वच वेळा ते योग्य नसतात. तपासणी केल्याशिवाय उपचार करणे धोकादायक ठरू शकते. उदाहरणार्थ, छातीत जळजळ असल्यास अनेकजण ते पचनाची समस्या समजतात, परंतु ते कधीकधी हृदयविकाराचा संकेतही असू शकतो. म्हणून कोणतेही नवीन लक्षण दिसल्यास स्वतः उपचार करू नका. वैद्यकीय सल्ला घेणे सर्वोत्तम आहे. पुढील चुकांपैकी एक म्हणजे नियमित तपासण्या न करणे. साठ वर्षानंतर रक्तदाब, शर्करा, रक्तातील चरबीचे प्रमाण, हृदयाची स्थिती, डोळ्यातील दाब, किडनी व यकृत यांची तपासणी अत्यंत आवश्यक असते. अनेकांना वाटते की वाटत नाही काही त्रास, मग तपासणी कशाला? पण वैद्यकीय शास्त्र सांगते की शरीरातील अनेक आजार शांतपणे वाढत असतात. ते कोणतेही स्पष्ट लक्षण न देता वाढत जातात आणि नंतर अचानक गंभीर स्वरूप धारण करतात. म्हणून दर सहा महिन्यांनी तपासणी करणे ही जीवनशैलीचा भागच असायला हवी. पुढील धोकादायक सवय म्हणजे दिवसभर एकाच खुर्चीत किंवा एकाच जागी बसून राहणे. वय वाढल्यावर पाठीचा कणा नैसर्गिकरित्या कमजोर होतो. अशावेळी चुकीच्या बसण्याच्या पद्धतीने कंबरदुखी, मणक्यांतील हाडांची झीज, गुडघेदुखी आणि मज्जातंतूंवर ताण येऊ शकतो. म्हणून बसताना नेहमी पाठीला आधार देऊन बसावे आणि दर तीस मिनिटांनी उठून दोन मिनिटे चालावे.
अनेक ज्येष्ठ नागरिकांना औषधांच्या वेळीत गोंधळ होतो. कधी एकावेळी दोन औषधे घेतली जातात, कधी डोस चुकतो, कधी उपाशी घेतली जाणारी औषधे जेवणानंतर घेतली जातात. हा गोंधळ शरीराला अत्यंत हानिकारक ठरू शकतो. म्हणून औषधांची दोन वेळांची पेटी, दिवसवार डब्बे किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीची मदत घेणे योग्य असते. आता अत्यंत आवश्यक असलेला मुद्दा म्हणजे हाडांची मजबूती. साठ वर्षांनंतर कॅल्शियम आणि जीवनसत्वांची कमी ही जवळजवळ सर्वांनाच भेडसावते. हाडे पोकळ होतात आणि फ्रॅक्चरचा धोका वाढतो. त्यामुळे सूर्यप्रकाशात पाच ते दहा मिनिटे फिरणे, दूध आणि कॅल्शियमयुक्त आहार घेणे आणि गरज असल्यास पूरक आहार घेणे आवश्यक आहे. पुढील मोठी समस्या म्हणजे निर्जलीकरण. ज्येष्ठांचे शरीर उष्णतेला कमी सहन करते. त्यामुळे उन्हात जास्त वेळ राहणे, बाहेर काम करणे किंवा दीर्घवेळ पाणी न पिणे अत्यंत धोकादायक ठरू शकते. उकाडात जुनाट आजार तीव्र होतात. म्हणून पाणी, ताक किंवा लिंबू घोटा यांचे थोड्या थोड्या वेळाने सेवन करणे शरीरासाठी आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनाची स्थिती. वयानुसार अनेक जण एकटेपणा अनुभवतात. घरातील बदल, मुलीमुलांची व्यस्त दिनचर्या, सामाजिक आयुष्यातील कमी सहभाग यामुळे मन ताणाखाली राहते. सतत नकारात्मक विचार येणे, नकळत राग येणे किंवा सहज चिडचिड होणे हे याचे दुष्परिणाम आहेत. वैद्यकीय दृष्टिकोनातून सांगायचे तर ताण हा शरीरातील प्रतिकारशक्ती कमी करतो, रक्तदाब वाढवतो आणि झोप बिघडवतो. त्यामुळे रोज थोडा वेळ सकारात्मक कृतींसाठी राखून ठेवावा. हलकं संगीत ऐकणे, आवडते वाचन करणे, छोट्या फेऱ्या मारणे, मित्रांशी बोलणे या सर्व गोष्टी मनाला हलके व स्थिर करतात. शेवटी आणखी एक धोकादायक सवय म्हणजे ज्येष्ठ नागरिक स्वतःला इतरांवर अवलंबून समजू लागतात. पण वैद्यकीय दृष्टिकोनातून सांगायचे तर स्वतः काम करण्याची सवय शरीर सक्रिय ठेवते. आपण जितके सक्रिय राहू तितके शरीराचे कार्य सुस्थितीत राहते. म्हणून शक्य तितके स्वतः करणे, स्वतः चालणे, स्वतः वस्तू ठेवणे किंवा आणणे यामुळे शरीरातील स्नायू कार्यरत राहतात.
आता या अंतिम भागात मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या साठ वर्षांनंतर आरोग्य टिकवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, पण अनेक ज्येष्ठ नागरिक त्या सातत्याने करत नाहीत. मागील दोन्ही भागांमध्ये आपण चुकीच्या सवयी, तपासण्यांचे महत्त्व, शरीरातील बदल आणि योग्य जीवनशैली याबद्दल चर्चा केली. आता आज आपण जाणून घेऊया की आरोग्य खरे तर कुठे बिघडते, शरीर कोणते संकेत देत असते आणि आपण कोणत्या चुकीच्या समजुतींमध्ये अडकतो. सर्वात पहिले म्हणजे शरीरातील थकवा. वय वाढल्यावर थोडा थकवा येणं नैसर्गिक आहे, पण सतत जाणवणारा थकवा, काम करण्याची इच्छाच न होणे, सकाळी उठल्यावरही शरीर जड वाटणे हे सर्व गंभीर संकेत आहेत. हे रक्तातील घटक कमी होणे, थायरॉइड मंदावणे, रक्तदाब अस्थिर राहणे किंवा हृदय कमकुवत होणे याचे लक्षण असू शकते.
अनेक ज्येष्ठ हे वयानुसार होतं म्हणत दुर्लक्षित करतात, पण वैद्यकीयदृष्ट्या पाहिल्यास हा सततचा थकवा हे शरीराचे मदतीचे हाक देणे आहे. दुसरा मुद्दा म्हणजे श्वासाचा वेग. वयानुसार फुफ्फुसांची शक्ती कमी होतेच, पण श्वास अचानक वेगाने लागणे, दोन तीन पायऱ्या चढल्यानंतर धाप लागणे, शब्द बोलताना श्वास अडकणे हे गंभीर संकेत आहेत. याचा अर्थ शरीराला आवश्यक प्राणवायू मिळत नाही, हृदय अपेक्षेप्रमाणे काम करत नाही किंवा फुफ्फुसांमध्ये सूज आहे. हे कधीही दुर्लक्षित करू नये. पुढील गोष्ट म्हणजे हृदयाच्या गतीत होणारे बदल. काहींना हृदय वारंवार जोरात धडधडते, काहींना मंद गतीने चालते, तर काहींना छातीत दडपण जाणवते. हे सर्व वयानुसार होणारे बदल नसून हे वैद्यकीय तपासणीची आवश्यकता दर्शवतात. तिसरी धोकादायक गोष्ट म्हणजे मेंदू. वयानुसार मेंदूतील पेशींची संख्या कमी होतेच, पण वारंवार विसरभोळेपणा, वस्तूंचे ठिकाण आठवणे कठीण होणे, संभाषण विसरणे, चुकीचे शब्द बोलणे, रस्ते किंवा चेहरे विसरणे हे सर्व गंभीर न्यूरोलॉजिकल संकेत आहेत. या स्थितीला हलके घेणे म्हणजे आजाराला वेळ देणे. जितक्या लवकर तपासणी सुरू केली जाईल तितकी सुधारणा शक्य होते. पुढील गोष्ट म्हणजे शरीरातील वेदना. अनेक ज्येष्ठ नागरिकांना गुडघे, कंबर, मान किंवा खांदे दुखतात, पण कायमस्वरूपी वेदना ही हाडातील झीज, हाडांतील पोषण कमी, मज्जातंतूवरील दाब किंवा दाहाचा गंभीर संकेत असू शकतो. वेदना सहन करणे हा उपाय नसून त्याचे मूळ कारण शोधणे हे वैद्यकीय दृष्टिकोनातून सर्वोत्तम आहे. अनेक ज्येष्ठांना पोटाच्या तक्रारी असतात. बद्धकोष्ठता, फुगणे, जळजळ किंवा भूक न लागणे हे सर्व सामान्य मानले जाते, पण प्रत्यक्षात हे यकृत, पोटातील डाह, पचनसंस्थेतील मंद गती, पित्ताचे असंतुलन किंवा आतड्यांतील सूक्ष्मजीव बदल याचे संकेत असू शकतात. पाचन बिघडणे म्हणजे संपूर्ण शरीराचे पोषण थांबणे. त्यामुळे पाचनाकडे दुर्लक्ष करणे धोकादायक असते. आणखी एक अत्यंत गंभीर गोष्ट म्हणजे पायांमध्ये सूज येणे. ही सूज वयानुसार नाही. हे हृदय कमी शक्तीने पंप करत असल्याचे, मूत्रपिंडावर ताण येत असल्याचे, यकृतावर भार वाढल्याचे किंवा रक्तदाब असंतुलित असल्याचे सर्वात पहिले लक्षण असते. पाय सुजणे कधीही हलके घेऊ नये. पुढील मुद्दा म्हणजे डोळे आणि दृष्टी. वयानुसार दृष्टी कमी होते हे खरे आहे, पण अचानक धूसर दिसणे, प्रकाशाभोवती वलय दिसणे, डोळे कोरडे होणे, रंग नीट ओळखू न येणे हे सर्व गंभीर संकेत आहेत. डोळ्यातील दाब वाढणे, रेटिनावर ताण येणे किंवा स्नायूंची शक्ती कमी होणे यामुळे असे होते. योग्य वेळी तपासणी केली तर दृष्टी टिकवता येते. आता अत्यंत दुर्लक्षित विषय म्हणजे पाण्याचे प्रमाण. साठ वर्षांनंतर तहान कमी लागत असल्यामुळे ज्येष्ठ कमी पाणी पितात. पण शरीरातील पाणी कमी झाल्यास रक्त जड होते, मूत्र जळजळतो, खडे तयार होतात, हृदयावर भार वाढतो आणि मेंदूची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे पाणी पिणे ही सवय नाही तर नियमित औषधासारखी गरज आहे.
त्याचप्रमाणे शरीराकरिता आवश्यक असलेले ताणमुक्त मन. वय वाढल्यावर चिंता वाढते, छोट्या गोष्टी मनावर घेतल्या जातात, घरगुती बदल त्रासदायक वाटतात. पण मनाचा ताण हा शरीरातील सर्व आजार वाढवणारा घटक आहे. ताणामुळे रक्तदाब वाढतो, झोप निघून जाते, पचन मंदावते, स्मरणशक्ती कमजोर होते. म्हणून ताण कमी करण्यासाठी रोज पाच ते दहा मिनिटे मन शांत ठेवणाऱ्या क्रिया कराव्या. आता मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. वय वाढल्यावर इतरांवर अवलंबून राहणे ही सवय धोकादायक असते. स्वावलंबन हेच आरोग्य टिकवण्याचे पहिले पाऊल आहे. स्वतः चालणं, स्वतः लहान कामं करणं, वस्तू पोहोचणे, पायऱ्या हळूहळू चढणं हे शरीर सक्रिय ठेवते. आपण जसे कमी हालचाल करतो तसे शरीराची शक्ती कमी होत जाते. त्यामुळे स्वतःच्या शरीरावर विश्वास ठेवा आणि मनाला सांगत राहा की आपण सक्षम आहोत. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.